जयसिंगपूर राजीव गांधी नगर भागातील 1100 झोपडपट्टी धारकांना येत्या वर्षभरात हक्काचे घर. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर. राजीव गांधीनगर झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्डचं वाटप. राजर्षी शाहू महाराजांनी व्यापारपेठ म्हणून जयसिंगपूर बसवल्यानंतर अनेक कुटुंब रोजगारानिमित्त येथे स्थायिक झाली, पण त्यांना कायदेशीर घराचा हक्क मिळाला नाही. अनेक नेत्यांनी केवळ आश्वासने दिली, मात्र प्रत्यक्षात समस्या सोडवली गेली नाही. जयसिंगपूर शहराच्या विकासात झोपडपट्टी धारकांना मोठा वाटा आहे. गेल्या 50 वर्षापासून हक्काच्या घरासाठी प्रयत्न सुरू होते. आज त्या प्रयत्नांना यश आलं आहे. पहिल्या टप्प्यात 64 जणांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात येत आहे. यापुढेही या परिसरातील 1100 झोपडपट्टी धारकांना येत्या वर्षभरात हक्काचं घर मिळवून देणार आहेत, अशी स्पष्ट ग्वाही आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. जयसिंगपूर राजीव गांधी नगरमधील 61 झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्डचं वाटप करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविकात मुख्याधिकारी टीना गवळी यांनी नगरपालिकेच्या वतीनं सर्वतोपरी सहकार्य करून सर्व झोपडपट्टी धारकांना लवकरच प्रॉपर्टी कार्ड देण्याचं अभिवाचन दिलं. यानंतर माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी राजीव गांधी नगर झोपडपट्टीतील नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा आजचा दिवस हा जयसिंगपूरच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा आहे. यावेळी बाळासो वगरे, मुक्ताबाई वगरे, फुलाबाई बेडगे, संभाजी मोरे, ज्योतिराम जाधव, प्रकाश पवार, नेताजी सावंत, दादासो पाटील चिंचवाडकर, राहुल बनकर, राजेंद्र आडके, अर्जुन देशमुख, फुलाबाई बेडगे, अस्लम फरास, रघुनाथ देशिंगे, पराग पाटील, महेश कलगुटगी, रघुनाथ देशिंगे, अजित पाटोळे यांच्यासह राजीव गांधी नगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं.